सर्व सेवक सेविका बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार. सेवक मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सर्वजण शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या मानवधर्म परिवार या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. सेवक मित्रांनो, जास्तीचा वेळ न दवडता बोलण्याचे काटे या व्हिडिओला सुरुवात करूया. मी चंद्रशेखर आणि आपण पाहत आहोत मानवधर्म परिवार, सत्य मर्यादा प्रेम. सेवक मित्रांनो, माझ्याजवळ एक जोडी बूट आहे जे आजही मी सुरक्षित ठेवले आहे. जेव्हा बूट घालून मी बाहेर पडायचो तेव्हा रस्त्यातील काटे, खडे, दगड रुतत नव्हते. एक दिवस एक मोठा काटा बुटाच्या आतून पायात घुसला. थोडी वेदना झाली आणि मी तो काटा काढला, पण काट्याचा एक छोटा टोकदार भाग बुटातच राहून गेला. तो काटा बाहेर निघाला नाही. आता जेव्हा मी तो बूट घालतो तेव्हा रस्त्यातील काटे, खडे, दगड रुतत नाही, पण तो छोटा काटा मात्र रुततो. जेव्हा मी सायकल चालवितो, जेव्हा मी पायी चालतो तेव्हा कधी कधी हा छोटा काटा रुततो. सेवक मित्रांनो, सांगण्याचे तात्पर्य म्हणजे बरेच लोक मोठ्या समस्यापासून वाचतात, पण बोलण्याचे छोट्या ठेचा मनात घर करून बसतात. या लहान ठेचा मनात सतत रुतत राहते आणि आपल्याला पुढे जाऊ देत नाही. ही ठेच छोट्या छिद्रासारखी आहे, जी मटक्यातील सर्व पाणी थेंब थेंब करून बाहेर पाडते व आपल्याला पुढे जाऊ देत नाही. या ठेचा ओळखा आणि त्याच्यापासून वाचा, तरच आपण पुढे जाऊ शकतो. तात्पर्य म्हणजे जीवनात भगवत प्राप्ती करायची असेल तर या लहान लहान त्रासदायक गोष्टीकडे लक्ष केंद्रित करू नका. बाबांनी सांगितलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम या मूल्यावर लक्ष केंद्रित करा. जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
सेवक मित्रांनो, लोक मार्गात अडथळे निर्माण करतील. अडथळे निर्माण करणाऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, कारण त्यांना रोखण्याच्या प्रयत्नात तुम्ही तुमचा अमूल्य वेळ वाया घालवाल. स्वतःला सुरक्षित ठेवत पुढे जात राहावे लागेल. वाटेत काटा आला, तो काटा काढा आणि पुढे जा. जो काटा लावतो त्याला शोधू नका. या मार्गावर चालत असताना जर तुमच्या पायाला रक्तस्राव होत असेल तर पट्टी बांधा आणि पुढे जा. पायाला रक्तस्राव झाल्यामुळे त्या व्यक्तीबद्दल काहीही वाईट विचार करू नका. जर तुम्ही वाईट विचार केला तर तुमचा मौल्यवान वेळ वाया घालवेल, कारण अनेक लोक तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतील. त्याच्यासाठी जर तुम्ही रोजचा दिवस वाया घालवलात तर तुमचे आयुष्य कधी निघून जाईल ते तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे पुढे जात राहावे लागेल. लक्षात ठेवा, अडचणी हे मार्गातील अडथळे नसून तो एक मार्गाचा भाग आहे. अडचणी तुम्हाला सामर्थ्यवान बनवतात. म्हणून या मार्गातील खडे आणि दगडांना घाबरू नका. हळूहळू तुम्हाला दिसेल की पूर्वी जे खडे आणि दगड डंकत होते ते आता डंकत नाही, कारण तुमचे पाय पूर्वीपेक्षा मजबूत झालेले आहे. या भक्कम पायाने तुमचा प्रवास तुम्ही सहज पूर्ण करू शकता. म्हणून ज्यांनी तुम्हाला मजबूत केले त्या सर्वांचे आभार माना. जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. सेवक मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नमस्कार म्हणून सांगा आणि हा व्हिडिओ सर्व सेवकापर्यंत शेअर करा. तर सेवक मित्रांनो, भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊ. तोपर्यंत भगवंताला हीच विनंती आहे, इतकी दया हे भगवंता माझ्यावर अशीच कायम ठेव. जो मार्ग योग्य असेल त्याच मार्गावर मला चालवत ठेव. माझ्या कृतीमुळे आणि माझ्या शब्दामुळे कोणाचेही मन दुखू नये, इतकी दया हे भगवंता माझ्यावर अशीच कायम ठेव. ते ना तलवारीने मिळते ना ते अधिकाराने मिळते. लोकांच्या मनात स्थान आपल्या वागणुकीने मिळते, आपल्या वागणुकीने मिळते. सर्वांना नमस्कार.